पूर्णा नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणुका प्रचार रणधुमाळी चालू झालेली आहे. आम्ही काँग्रेसच्या वतीने प्रत्येक जवळपास प्रभागामध्ये आम्ही उमेदवार अर्ज दे- दाखल केलेला आहे आणि तसेच आम्ही नगराध्यक्षाला सुद्धा उमेदवारी अर्ज म्हणून आमच्या मामी शमीना है ना हाफिजा बेगम शेख लतीफ यांना उमेदवारी काँग्रेस पक्ष- पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच आमचे नेते हाजीभाई कुरेशी यांना सुद्धा उमेदवारी काँग्रेस पक्ष- पक्षाकडून जाहीर करण्यात आलेली आहे आणि तसेच माझी आई पद्मिनीबाई नामदेव एंगडे ही सुद्धा एस सी प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या सांगायचं तात्पर्य, आमचा विकास पूर्णा शहराचा रखडलेला आहे, तर आम्हाला ताज मामा आणि मामीच्या वतीने आणि हाजीबाईच्या वतीनं दाखवायचं आहे की पूर्णा शहरामध्ये कसं विकास करता येते. त्या पद्धतीनं आमचे विकास कार्य आम्ही झलक म्हणून आमचे हाजीभाई कुरेशी यांनी नगराध्यक्षाच्या काळामध्ये त्यांना पाच वर्षाच्या काळामध्ये कधी काय केलं नाही, पण हाजीभाई यांनी पाच वर्ष त्या काळामध्ये आणि मधले तीन वर्ष तीन वर्षाच्या काळामध्ये एवढं कार्य केलंय की त्याला काय तोड नाही.
सर्वात विषय म्हणजे जे आज आपण नॅशनल पक्षाकडून आम्ही जी उमेदवारी दाखल केली, ही पक्ष म्हणजे सर्व जाती धर्माचा फुले शाहू आंबेडकरांचा पक्ष आहे आणि आमच्या पूर्णा शहरामध्ये अ, सर्वच समाज एक समान असल्यामुळे आम्हाला सर्व समाजाचेच मतदान आम्हाला भेटते. आणि त्याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की आम्ही जे मागल्या काळामध्ये हाजीबाईच्या नेतृत्वामध्ये आम्ही पूर्णा शहरामध्ये अर्धकृती पुतळे होते, जे शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे होते आणि त्याला पूर्णकृती करण्यासाठी सर्वच पक्षानं धावपळ केली होती. मात्र आमचे हाजीभाई कुरेशी माजी नगराध्यक्ष यांना त्याच्या जातीने लक्ष देऊन त्या पुतळ्यांसाठी की नाही निधी उपलब्ध करून दिला. मी सर्वप्रथम मी त्यांचं पूर्णाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे एक मातंग समाजाचा एक पन्नास वर्षापूर्वीपासून एक प्लॅन होता की आतापर्यंत त्या एरियामध्ये अण्णाभाऊ साठे नगर त्या एरियामध्ये कुठलाच कुठलाच प्रश्न नव्हता तिथं, म्हणजे यानी की पाण्याचा प्रश्न नव्हता, नळा म्हणजे बोरचा प्रश्न नव्हता, तिथं रोड नव्हते, नाल्या नव्हते. तर ह्या विकासाच्या निधीतून हाजीबाईने त्या ठिकाणी एक अण्णाभाऊ साठे सभागृह आता शिंदे सरकारमधून भांडून निधी आणून ते सभागृह तयार केलं. आज त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आणि आमचं ते त्याच्यावरचं सुद्धा प्लॅन आहे. जर आमच्या विकास निधीतून समजा पूर्णा शहराला मी असं आव्हान करतो, जिथे जिथे आमच्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत तिथे तिथे त्या पक्षाच्या सर्व उमेदवाराला शंभर टक्क्याने निवडून द्या, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आणि नगराध्यक्ष आमचे ताजमामा हसीना बेगम यांना प्रचंड मताने तुम्ही विजय करा.